आहे गाव तंबाखू द्या ना.
हो आहे ना भाऊ, घे. ते घे तंबाखू काय, पण तंबाखूनं कॅन्सर होते बरोबर. तर काय रे दत्तू, काय करून राहिला तू?
तंबाखू घोटू राहिलो ना.
अरे निरा दिवसभर तंबाखूच घोटत राहशील काय?
मग
हा हो त्यासाठी ठीक आहे, आपल्या कंपनीवाले विचारतो मी एखाद्याले आहे का म्हणून.
ए ओ त्या इकडे, ओ त्या मला पण का फुटाच्या गोळ्या घेऊन राहिला काय?
नाही हो सावकार, घरी थोडं काम होतं.
आणि ते बरं सोड, आपल्या पैशात काय आलं?
नाही नाही, मी नाही सोडत,
ते म्हटलं भैताड्या, आपल्या पैशाचं काय झालं?
देतो नाही हाय 2-4 वर्षात.
2-4 वर्षात सांगून तर असं की उद्या परवा देऊन राहिला. ते नाही माहीत, एका महिन्यात पाहिजे आपल्याला. तुला माहिती आहे मग गणप्या म्हणते मले.
हो देतो ना.
हा
काय झालं गणपत भाऊ?
गणपत भाऊ ते फुकणीच्या सावकार म्हण सावकार.
काय झालं सावकार? त्या आजीला काही म्हटलं काय ना? हा ना, हा ना, याले हाच लायकीचा आहे भोसूरचा हा. हा ना आजूचा.
चिंग्या अबे कर्जाचे पैसे होईना ते ना ते.
असं आहे काय?
मग
असं किती आहे कर्ज?
काहून 75,000 काहून देतो का तू आता?
75,000. मला
बे तेवढे नाही ना, 35,000 आहे ना.
असं आहे काय? 75 रुपयाची चड्डी घेतली नाही, फाटली चड्डी नेसतो अजून मी. त्या बुधीले भोकण्या बुधीले होय तुम्ही दिले. भोकण्या बुधीचे 75,000 दिले तुम्ही काढून.
नाही ना बे, 35 घेतले होते ना, 75 व्याज होईना.
हा व्याज आहे. बरं सावकाश किती आहे म्हटलं तुम्ही?
75,000.
75,000 आहे. बरं, आता आमचं लाख रुपयाचं पीक आहे सावकार.
हां
लाख रुपये असं समजा आता तुम्हाला दिले काका,
हां
दिले
दिले आता तुम्हाला, आता लाख रुपये आले आमच्या इकडे उरते किती काका?
हां
हिशोब उरले काका, हिशोब लावा
25.
75.
काका. कसा हिशोब लावता तुम्ही? 25च उरले ना. बरं आता 25 उरले, सांगा आता कधी देसान तुम्ही?
हां दिन ना आल्यावर.
लवकरात लवकर भेटले पाहिजे आमचे, नाही तर सांगितलं नाही म्हणसान. कधी देता लवकर.
हो हो
चला काका, वावरात जावं लागतं आपल्याला.
अल्ला येईन पैसे तर दिलेच नाही, उलटे माझ्यावरच 25 काढले. हे चिंग्या अरे गेले काय? बरं बरं ठीक आहे, पाहतो येईल. तुमचे हात पाणी तोडले ना, नावाला गणपत नाही मी.
चिंग्या, निंदन तर चालू आहे, पण लवकर फवारा मार लागते, पाण्याचं काही सांगता येत नाही.
हो का? हो. हो. आपलं पीक या वर्षी लय खतरनाक आहे काका. हो हो.
ह्या वर्षी जर सोयाबीन चांगलं झालं ना, त्या गणप्याचे पैसे पण देऊन टाकतो.
हो हो ना.
साला कुठं बी टोकते आणि धाशीत तोय बी उरकून टाकतो.
असं.
साली झंझटच खतम. का बे, ह्या तुले एवढी चांगली पोरगी दाखवून ते नाही काऊन म्हटलं बे?
हा. सकाळी मशीन पोटतीस तर चकणी होती.
अबे चटणी होती काय?
हा.
राजा मला जवळचं काही दिसत नाही बुवा.
हो.
बाया तर निंदत आहे.
आले निंदा हो बायांनो, लवकर लवकर आले वाटते दोन ऑफिस तर.
बुरका हात.
भैताड बाया निंदतही नाही बराबर. हाय रकमे, बरोबर नींद, असं हागडू निंदून नको ठेवू, पैसे नाही दिन नाही तर.
देते मला.
ओ चिंग्या, अबे ओय! इकडे चिंग्या,
इकडे लवकर. ओ बैतार तोंड्या, चिल्लावून काय झालं बे? इथंच तर आहे मी. काय झालं? बाणामतीने झपाटलं का बे तुला? हा, काय झालं? अरे काय झालं बे? एवढा चिल्लावून काय झाला बैतार तोंड्याचा?
अबे आपल्या गावात, अबे आपल्या गावात अबे घातकला नाही ना बे.
हा, कोण गचकलं बे? मग
अबे जबरदस्त आयटम आलाय.
खरंच काय गोष्ट बे?
हो, अबे जबरदस्त आयटम आहे.
पाहिलं का त्या?
हो, मी पाहिला.
चल ना मग.
चल ना तर मग त्याने चालू बोल तुले, चल.
तो काका येऊ नाही देणार बे.
काही नाही कर, चल ना बे.
का रे होय पोट्टे हो, कुठे चालले बे?
हा काका.
बाहेर बाजारातून.
या लवकर.
काल काही दिसून नाही राहिले का तिथे?
कानातले कुठून घेतले व?
आजीच्या गावून.
लय मस्त आहे.
हाव काय?
हो, आजीच्या गावात म्हणजे कुठून घेतले?
ते काकून दुकान लावली होती बाजूला.
हाव काय, मला देशील काय?
वा वा, घेजो ना.
एक
नाही हो, दोन घेजो ना.
कोणते पिशवी बे?
ते काय बे, हळद्या कलर ड्रेस घालून आहे.
तुझ्या तुटकार तर काही दिसून नाही राहिलं बे.
ते हळद्या कलरची ते होय काय? तेच ते बाय.
कुठं आहे? ते पाणी भरून राहिली तेच होय काय?
हो, तेच तेच.
होय नक्की?
अबे तेच आहे ना बे, पाय ना.
नाही तर काय बाबा.
तू पाय ना बे फक्त.
अच्छा ते होय काय?
दुकान चालू होतं तिथं आजीच्या गावात. गावातून आणले आता, पण गावाला होती. हा. चल बाबले, चल दीपेश लवकर. चल बाबले, घे खपलं.
ते अरे बाबा, पाणी काय त्याला काय पाणी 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 भरतं काय? ओ दीपे.
माणूस की ना बोल रे, दीपाली म्हणते मला, दीपाली.
बरं पाली, काय नाव आहे तुझं?
तुला काय करावं लागते? काजल आहे तिचं नाव.
ओ काजले, हे घे तू गुण घे तुया.
काय वय?
गेली ना ते.
गेली का ते?
मग.
बरं जाऊ दे, चल. जंगले का जांडेला बे तिथं.
खतरनाक.
हो यार.
ओय चिंग्या, ओय चिंग्या, चिंग्या रे, अबे इकडे.
तुला काय खिलवणार बे तू?
अबे.
हा ये तू अंदर ये. ये. काय झालं बे बैताळ्या? हे घे आणि बे मशीन फरशीन सगळं गेला ना काय.
आरामात पे, आरामात पे.
अबे
सांगा आता काय झालं?
लय खान जुगाड लावला.
कायचा?
नंबर ना खाल्लीचा.
हा नंबर काढली का?
हो, नंबर आहे भाव हारला. बापरे.
शुभ्या
हा.
लय दुरून आला असेल मी तिथं थकला ना?
अबे लय थकलो राजा. आता ना जुगाड लावला जाऊ.
हो काय? नंबर तर दे बे.
अरे नंबर हंबर नाही वावडो.
शुभ्या
हा, नंबर गिंबर नाही रे बाई. ते नाही कट.
दे ना बे नंबर तर देतो का?
देतो ना.
दे नंबर दे. हे घे
ठीक आहे, टाईप कर, टाईप.
नंबर सांग.
95 08
हा अबे मराठी चांगले बे. काय नाही
95.
काय जेवण तर करून घेतो पहिले, करून.
है ना.
हॅलो.
हॅलो <laughs>
हॅलो, बोल ना, कोण बोलत आहे? हसून कर राहिला.
हॅलो हॅलो <laughs>
हॅलो हॅलो, बोल ना, हसतच आहे काय? कोण वय?
हा मी चिंग्या बोलत आहे ना.
चिंग्या बोलत आहे का? बोल.
हा काय करताय?
काही नाही, बसली होती टीव्ही पाहत. हो
झालं का जेवण?
हा, मी जेवली, तू जेवला?
तुझ्या आठवणीत मला जेवणच नाही धोका.
हाव काय?
तुझ्या बुडा काय करते?
माया बुडा, माया बुडा गेला ढगात.
हो काय?
बरं ते जाऊ दे सोड. मी काय म्हणताय, मी उद्या तुझ्या गावा इकडल्या वावरात येत आहे.
हो काय?
हा, तू येतं का मग भेटाले?
हा येतो ना. काही बोलू
हा बोल ना, येतं काय?
उद्या ना? उद्या? हो हो ठीक आहे ठीक
हाव ये मग.
आहे. शुभ्या जायचं आपल्याला.
किती दूर आहे होती हो वावर? दिसते का नाही चिंग्या?
हे पाय बरं व, हे सर्व आमचंच तर वावर आहे. हे इथून आहे ना, हे सर्व हे मायाच वावर आहे. तो पाय आला चिंग्या.
उतर ना.
ए, मी नाही उतरत, मी नाही उतरत, मी नाही उतरत, मी नाही उतरत ना बे बाबा.
अबे उतरत.
माय हे पोट्ट कायला आलं इथं? पुऱ्या गावात पेरते हा, लय बदमाश आहे बाई तो.
काही नाही होत वा, काही नाही करत तो. चल जाऊ दे, चल जाऊ दे. आला का रे चिंग्या?
हा.
चल तुला माया वावर दाखवतो. हा, तिकडेच आपलं बोलणं होते.
अरे म्हणजे मायावर दाखवतो ना मग.
बरं पाहिजे शिवाय कोणी जर आलं तर.
चल आपण.
अरे चला.
जेव्हापासून मी पाहिलं ना तेव्हापासून माझ्या जेवणच धकत नाही.
हा हो काय, माया बी तेच हाल आहे.
हो काय?
हा, आणि हे पाय, हे जिथपर्यंत तुझी नजर जाते ना, हे सर्व माझ्या बापाचं आहे.
हा हा. हो का?
हम्म.
खरंच? अच्छा अच्छा.
हा
नाही बापरे.
हा, आणि हे इकडे सगळं संत्र्याच्या वाड्या गिड्या आहे.
ये मग. हो काय?
हो, आणि इकडे माझ्या बाबांना केळीच्या वाड्या गिड्या लावून ठेवलेल्या आहे.
अच्छा.
आता इकडल्या वावरातच अशीन माय बाबा.
अबे, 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 माया कुठं? अबे, माया, अबे, माया कुठं? अहो माय, अहो माय, अबे वर काय पाहू राहिला? ते पाय ना माय बाबा,
कुठे? खरंच
पाय ना.
याले कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे.
मला पोट्टी पसंत नाही.
असं नका करो.
लालची साले, त्या हरामखोर लालची.
अबे पाहत काय बसला, चल ना पटकन.
बरोबर.
या पाय या. बाप आहे का तू या?
हा.
काय नाव आहे त्याचं?
हनुमंतराव बोकाचे.
किती बहिणी आहे तुम्ही?
दोघी. मोठी आहे ना, तिचं नाव भुली आहे. मी आतापर्यंत माझ्या मामाच्या गावले शिकाले होती.
असं.
हो, आताच आली इथं.
अच्छा, ठीक आहे. शिकायला गेलती तू?
हा, मामाच्या गावले.
काय फुटकं नशीब आहे देवा माझं. याचीच पोट्टी भेटायची होती का मला? बरं आहे ते.